आयुष्य भाग्य लाहोमधली कविता आहे. आयुष्य भाग्य लाहोमधलीच आहे. कवितेचं नाव आहे बस एवढाच प्रॉब्लेम आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे. अडला शेतकरी सावकाराची पायधरी अशी होती कथा. अडला शेतकरी सावकाराची पायधरी अशी होती कथा. सावकारबंदीचा कायदा आला. अडला शेतकरी सावकाराची पायधरी अशी होती कथा. लोन मंजूर नाही झालं. अडला शेतकरी सावकाराची पायधरी अशी होती कथा. बंदीच्या आदेशानं प्रश्न पडला, पाय कुणाचे धरावे आता. बंदीच्या आदेशानं प्रश्न पडला, पाय कुणाचे धरावे आता. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. कृषी विकासाच्या नित नव्या योजना राबवित आहे सरकार. कृषी विकासाच्या नित नव्या योजना राबवित आहे सरकार. पीक विमा, पूरग्रस्तांना मदत, किसान सन्मान, बँकातर्फे कर्ज वाटप, सौर ऊर्जा, वीज पुरवठा, कर्जमाफी, खताची स्वस्त दरात विक्री, तज्ज्ञांचे सल्ले. पीक कृषी विकासाच्या नित नव्या योजना राबवित आहे सरकार. पण दर दिवशी होतो, दर दिवशी मात्र होतो आत्महत्यांनी हाहाकार. गारपीट, नैसर्गिक आपत्ती, विजेच्या लोच्यामुळं ऊसच पेटला पुरा.
कृषी विकासाच्या नितनव्या योजना राबवित आहे सरकार, पण दर दिवशी मात्र आत्महत्यांनी होतो हाहाकार. बस, एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस, एवढाच प्रॉब्लेम आहे. चौथा वर्ग. साहेबानं त्याला र दाखवायला सांगितला, तो क दाखवून राहिला, अक्षर ओळख नाही. आठवा वर्ग. वाचन जेमतेम, लेखन कमी. शिक्षण विभागात एक ADI सांगून राहिला, चौथीच्या मुलांना अक्षर ओळख नाही. दुसरा सांगून राहिला, आठवीच्या मुलांना लिहिता वाचता येत नाही, स्पीड नाही. मग साहेबांना सांगितलं, शाळा सकाळी 10 ते 5 करा, तासिका वाढवा, वाचन लेखन चालू करा, खेळणं कमी करा. आणि परिणाम पहा काय झाला. सलग 9 तास धगधगणाऱ्या या वाचन लेखनाच्या होमकुंडात, सलग 9 तास धगधगणाऱ्या या वाचन लेखनाच्या होमकुंडात मतिमंद उजळून निघत आहेत, मतिमंद उजळून निघत आहेत. पण हुशारांच्या भेजाची मात्र पार भरीत होत आहे, हुशारांच्या भेजाची मात्र पार भरीत होत आहे. बस, एवढाच प्रॉब्लेम आहे, बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. कर्तव्यनिष्ठेच्या शपथा आमचे कर्मचारी बंधू घेत आहेत. मी कोणत्याही प्रकारची लाच घेणार नाही, माझं काम चोख करीन. कर्तव्यनिष्ठेच्या शपथा आमचे कर्मचारी बंधू घेत आहेत. पण ते काय झालं, काम होईन का नाही? तो सांगते 100% होईल. लाच घेणाऱ्याचीच मात्र सरशी होत आहे, लाच घेणाऱ्याचीच मात्र, लाच देणाऱ्याचीच मात्र सरशी होत आहे. बस, एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. घरादारात विदेशी वस्तूचा सुळसुळाट आहे. Colgate, Samsung TV, 7 o'clock blade, रंगाच्या पिचकाऱ्या चायना, घड्याळं स्वित्झर्लंड, राईस तांदूळ चायनाचा, लसूण चायनाचा. घरादारात विदेशी वस्तूचा सुळसुळाट आहे आणि आपले देशी कामगार बिचारे, कारखान्याची चिमटी बंद, ब्रेडचा कारखाना चालला नाही, बंद. घरादारात विदेशी वस्तूचा सुळसुळाट आहे आणि आपले देशी कामगार बिचारे उपाशी पोटी मरत आहे. देशी कामगार बिचारे उपाशी पोटी मरत आहेत. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. लोकांसाठी तर राज्य आहे, कायद्यानं सगळे समान आहे. लोकांसाठीच हे राज्य आहे, कायद्यानं सगळे समान आहे. परंतु अतिसमान म्हणून काहींना वागवलं जात आहे. कायद्यानं सगळे समान असूनही अतिसमान म्हणून काहींना वागवलं जात आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी सारं okay आहे. बस एवढाच प्रॉब्लेम आहे.